नमस्कार, UK Marathi story वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन स्वाईप करून हाईप बटन दाबा, कथा शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Destiny बंध अनोखे प्रेमाचे भाग 8. रात्री सक्षम एकटाच टेरेसवर बसून होता. हातात दारूचा ग्लास, एक एक घोट रिचवत वर आकाशात बघत तो विचार करू लागला. नजरेसमोर साक्षीचा रडून उतरलेला चेहरा तर डोक्यात तिचे शब्द फेर घालू लागले. आदल्या रात्री, साक्षी, काही टेन्शन आहे का? जेवण झाल्यावर तो रूममध्ये आला तेव्हा साक्षी कसल्याशा गहन विचारात दिसली. तसे तिच्या शेजारी बसत त्याने विचारले. तशी ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. काय झाले? काही त्रास होत आहे का? सक्षमने काळजीने तिला विचारू लागला. अहो, उद्याची तारीख आहे, साक्षी कातर स्वरात बोलली. तसे त्याचा चेहरा गंभीर झाला. हे नेहमीचेच असायचे. पिरियडची तारीख जवळ आली की ती नीट जेवायचीही नाही तर झोपायचीही नाही. सारखी विचारात हरवलेली असायची. तू काही काळजी करू नको, फक्त काही दिवसांचा तर प्रश्न आहे. मनातील अस्वस्थता लपवत तिचे हात हातात घेत तिला समजावत सक्षम बोलला. तुम्हाला कसं कळत नाही? मला नाही जायचे तिथे. या दिवसात मला पोटात दुखत असते, खूप त्रास होतो. माहेरी असताना आई खूप काळजी घ्यायची माझी. गरम पाण्याचे शेक द्यायची, तासनतास माझ्याजवळ बसून मला सांभाळून घ्यायची. पण लग्न होऊन या घरात आले आणि हे दुर्भाग्य माझ्या नशिबी आले. मी कोणाला माझे दुःख सांगू शकत नाही. ती मीना येत असते गरजेच्या वस्तू घेऊन, बिचारी एक शब्दही बोलत नाही माझ्याशी. भिकाऱ्यासारखे ताटात अन्न टाकून काही न बोलता निघून जाते. रात्री तिकडे भयान शांतता असते. त्या शांतीनेच अर्धा जीव जातो माझा. वेगवेगळे भास होतात. माझ्या शारीरिक दुखण्यापेक्षा ना हे दुखणे खूप मोठे आहे. तुम्ही आईला सांगा ना प्लीज, मला नाही जायचे त्या रूममध्ये. मी एक दिवस तिथे अशीच मरून जाईन हो. मला नाही जायचे तिथे. बोलतच त्याच्या मिठीत शिरून साक्षी रडू लागली आणि हतबल तो मिठी घट्ट करून तिला रडू देत होता. तिला तर हेही विश्वास देऊ शकत नव्हता की तो तिच्यासोबत आहे. अहिल्याबाईचे नियम होते, पुरुषांच्या कामात बायका अडथळे आणत नाही तर बायकांच्या बाबतीत त्यांनी काही बोलू नये. घरातील नियम आहेत ते सगळ्यांना काटेकोर पाळावेच लागतील. आणि तो लहान असतानापासून बघत आलेला, पण समजायचे काही नाही. साक्षीच्या येण्याने त्या रूमचे रहस्य त्याला कळले, पण तो यात तिची काही मदत करू शकत नव्हता. त्याचेही डोळे भरून आले. त्याला काहीतरी आठवले तसे त्याने तिला मिठीतून दूर केले. साक्षी, तू तर मागच्या महिन्यात त्या रूममध्ये गेली नव्हतीस, सक्षम गोंधळून बोलला. तसे तिने नजर चोरून घेतली. तू काहीतरी लपवत आहेस का? तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून तो शांशक नजरेने तिला बघू लागला. अहो, असे बघू नका, पण काय करू, मला नाही जाऊ वाटत तिथे. मी सायकल येऊ नये म्हणून टॅबलेट घेतले होते. मान खाली घालूनच साक्षी घाबरत बोलली आणि सक्षम शॉक झाला. काय?
अगं वेडी आहेस का? काही साईड इफेक्ट झाले तर? सक्षम चिडलाच तिच्यावर. मला खरं खरं सांग, यावेळेसही तू त्या गोळ्या तर नाही ना खाल्लेस? सक्षम तिला रोखून बघू लागला तसे तिने होकारात मान हलवून मान खाली घातली. साक्षी, अगं काय बोलू आम्ही तुला? तू का स्वतःच्या जीवाशी खेळत आहेस? प्लीज ना, तू असे काही चुकीचे करू नको. तुला काही झाले तर आम्ही काय करावे? सक्षमने तिला उराशी कवटाळून घातले तसे ती मोठमोठ्याने रडू लागली. पिरियड्स आले की स्त्रियांना कंटाळा येतो, पण घाबरून एखादी स्त्री असे जीवाशी तर खेळणार नव्हतीच. पण त्या बंद रूमची साक्षीला एवढी धडकी भरलेली की ती अजाणतेपणी का असेना चूक करून बसली. भाई, सम्राटने त्याच्या शोल्डरवर हात ठेवले तसे सक्षम भानावर आला. पाणावलेले डोळे अंगठ्याने पुसून घेत तो शांत दूरवर बघत बसून राहिला. आज एकटेच घेत आहात? सम्राट दुसऱ्या ग्लासात ड्रिंक ओतत बोलला, पण सक्षम काही बोलला नाही. दोघे भाऊ शांतपणे ड्रिंकचे एक एक घोट गळ्याखाली रिचवत होते. काळजी करू नका, वहिनी येतीलच 4-5 दिवसांनी. सम्राटने त्यांच्यातील शांती भंग केली. पण 5 दिवस ती घाबरत जगते त्याचे काय? कधी कधी ना आम्हाला खूप राग येतो स्वतःचा. स्वतःच्या बायकोला साधे सुरक्षित जीवनसुद्धा देऊ शकत नाही. घरातील या नको त्या नियमांमुळे कधी कधी हे घर सोडून जावे वाटते. विक्रमचेच योग्य होते, त्यांना ह्या गोष्टी आवडायच्या नाही आणि ह्या घरात कधी सुधारणा होणार नाही म्हणून ते निघून गेले. आता आम्हालाही त्यांचे वागणे बोलणे पटायला लागले. सक्षम जरासा रागातच बोलला. विक्रमचे नाव ऐकताच सम्राट गंभीर झाला. काही नियम योग्य असतात भाई, सम्राट शांत स्वरात बोलला. बाकी नियम असतीलही, पण हे बिलकुल नाही. सक्षम ग्लास ओठाला लावत नाराजीत बोलला. पण आपण काहीच करू शकत नाही भाई. ह्या सगळ्या स्त्रिया मुकाट्याने सगळे नियम पाळतात. आपण काय करू शकतो यात? त्यांनी नकार दिले तर आज ना उद्या नियम कमी होतील. सम्राट विचार करत बोलला. अगदी खरं भाई. मला काय वाटते सांगू, आध्या वहिनी आहेत ना, त्या नक्कीच या घरातील काही नियम तोडूनच राहतील. विराट त्यांच्या जवळ येत हसतच बोलला. आणि तुला का असे वाटते? सम्राट त्याच्याकडे रोखून बघू लागला. तुम्ही पाहिले ना त्या नामदेवच्या घरी कसे रागात होत्या त्या? त्यांना कोणावर अन्याय झालेले सहन होत नाही. नक्कीच त्या या बाबतीत पुढाकार घेतील. विराट त्याच्यासाठी पेग बनवत हसतच बोलला. तसे सम्राटच्या डोळ्यापुढे आध्याचा चेहरा आला. ओठावर हलके हसू फुलले त्याच्या. काही वेळ तिघे भावांची महफिल रंगली. गप्पा, ड्रिंक या सगळ्यात बराच उशीर झालेला. सम्राट रूममध्ये आला तेव्हा आध्या सोफ्यावर झोपून होती. उतरलेला चेहरा तर कपाळावर आठ्या पडलेल्या. सम्राट नशेत झिंगत तिच्याजवळ गेला. वीर बोलतो, तू या घरातील काही नियम धुडकावून लावशील, पण तू कशी नियम तोडणार? तूही तशीच मोठ्या आईसमोर नजर उचलून नाही बघू शकत, तर त्यांच्या विरोधात काय जाणार?
एकटक तिला बघत तो बडबडू लागला. एक तिरका कटाक्ष टाकून तो झिंगत बेडवर आडवा झाला आणि पडल्या पडल्या झोपी गेला. सकाळी आध्या लवकर आवरून घाईने खाली निघून गेली. सगळे पुरुष नाश्ता करून त्यांच्या कामाला निघून गेले. सगळ्या स्त्रिया नाश्त्यासाठी बसल्या. मीनाने साक्षीसाठी प्लेट तयार केले आणि जाऊ लागलीच की मीनाताई, तुम्ही थांबा, मी घेऊन जाते ताईसाठी नाश्ता. आध्या मीनाला अडवत बोलली. तुम्ही तुमचा नाश्ता करा, त्या करतील त्यांचे काम. अहिल्याबाई तिच्याकडे रोखून बघत रुक्ष स्वरात बोलल्या. तशी आध्या नाराजीत नाश्ता करू लागली. एका घरात राहून ती अगदीच विरोध नव्हती करू शकत. मीना साक्षीचा नाश्ता देऊन बाहेरून आंघोळ करूनच आत आली. किचनचे काम आवरून आध्या बाहेर आली तर अहिल्याबाई, जानकीबाई आणि काकू तिघी हॉलमध्येच बसून होत्या. अहिल्याबाई रागाने तिला बघत होत्या. तुमचे काम झाले असेल तर रूममध्ये जाऊन आराम करा आणि कालसारखे इकडे तिकडे भटकायची गरज नाही. अहिल्याबाई जराशी चिडूनच बोलल्या. तशी आध्या मुकाट्याने वर तिच्या रूममध्ये निघून गेली. काय करू, सगळे खालीच बसून आहेत. साक्षीताईकडे कशी जाऊ, त्या कशा असतील काय माहीत. सोफ्यावर बसून आध्या नख कुरतडतच विचार करू लागली. काही वेळाने आध्याने बाहेर जात डोकावून पाहिले तर अजूनही अहिल्याबाई तिथेच ठाण मांडून बसल्या होत्या. जणू पाडतीवरच बसल्या असाव्यात. यांचा प्रॉब्लेम काय आहे काय माहिती, किती वेळ तिथेच बसून राहणार? आध्या मनातच चरफडली. तेव्हाच आबासाहेब घरी आल्याने अहिल्याबाई त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. याच संधीचा फायदा घेत आध्या पळतच साक्षी असलेल्या रूमकडे निघून गेली. साक्षीताई, साक्षीताई. आध्या डोअरवर नॉक करत हळू आवाजात आवाज देऊ लागली, पण साक्षीचा काहीच रिस्पॉन्स आला नाही. आध्याने परत 2-3 वेळा नॉक केले, पण काही फायदा नाही. काही वेळाने दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तसे आध्याने पुढे पाहिले तशी ती शॉक झाली. घामाने चिंब भिजलेली, केस विस्कटलेले, अंगावरची साडी अस्ताव्यस्त असलेली साक्षी तिच्या नजरेस पडली. खूप थकलेली दिसत होती. डोळेही तिचे बंद होत होते. काहीशी अशक्त ती दाराच्या आधाराने उभी होती. ताई, ताई, काय होत आहे तुम्हाला? आध्याने तिला आधार द्यायला हात पुढे केलेच की त्याही अवस्थेत साक्षी एक पाऊल मागे सरकली. ताई. आध्या काही बोलेल त्याआधीच साक्षी जमिनीवर कोसळली. ताई. आध्याने मोठ्याने आरोळी ठोकली. आत जाऊन तिने साक्षीच्या गालावर टॅप करून तिला उठवण्याचा प्रयत्न करू लागली. घड्यातील पाणी ग्लासात घेत तिच्या चेहऱ्यावर शिंपडले.
पण ती निपचित पडलेली होती. आता मात्र आध्या घाबरली. मोठी आई, आई, आबासाहेब. आध्या मोठ्याने सगळ्यांना आवाज देऊ लागली, पण कोपऱ्याची रूम आणि सगळे त्यांच्या रूममध्ये असल्याने कोणालाही आवाज गेला नाही. आध्या घाबरून पळतच दुसऱ्या दरवाजाने बाहेर गेली. तिथे काही गार्ड्स उभे दिसले. त्यात रघुही होता. रघुदादा, प्लीज मदत करा. साक्षीताई बेशुद्ध झाल्या, त्यांना हॉस्पिटलला न्यावं लागेल. आध्या रडतच त्याला बोलली तसे रघु तिच्यासोबत आत आला. साक्षीला बेशुद्ध बघून तोही घाबरला. दादा, प्लीज ताईला उचलायला मदत करा, आपल्याला लवकर निघावं लागेल. आध्या साक्षीजवळ बसत रडतच बोलली तसे रघु घाबरला. वहिनी साहेब, मी यांना कसा हात लावू? नाही नाही, हे मी नाही करू शकत. रघु घाबरूनच बोलला. इथे ताईला मदतीची गरज असताना तुम्ही नकार देत आहात? आध्या चिडलीच तसे त्याने मान खाली घातली. एव्हाना यांची गडबड ऐकून मीना तिकडे आली. साक्षीला असे बघून ती पळतच आबासाहेबांच्या रूमकडे निघून गेली. काही वेळातच सगळे तिकडे जमले. रघु, तुम्ही इथे काय करताय? आणि आध्या तुम्ही? आम्ही बोललो होतो इकडे फिरकायचे नाही, मग का आलात तुम्ही इकडे? तुम्ही आमचे नियम तोडत आहात. अहिल्याबाई चिडून बोलल्या. साक्षीताईची अशी अवस्था असतानाही तुम्हाला तुमचे नियम महत्वाचे आहेत का मोठी आई? आध्या रडतच त्यांना बोलली. रघुदादा, प्लीज मदत करा मला. आद्या हात जोडूनच बोलली. रघु. आबासाहेबांचा भारदस्त आवाज आला तसे त्याने त्यांच्याकडे पाहिले. त्यांनी नजरेनेच त्याला खुणावले तसे होकारात मान हलवून रघु साक्षीजवळ झुकलाच की. खबरदार रघु, या घरची सून आहेत त्या, तुम्ही त्यांना हात लावू शकत नाही. अहिल्याबाई चिडून बोलल्या तसे रघु उभा झाला. सक्षमला फोन करा. त्या बोलल्या तसे रघुने सक्षमला कॉल केले. मोठी आई प्लीज, दादासाहेब येईपर्यंत खूप वेळ होईल, ताईला लवकर हॉस्पिटल न्यावं लागेल. आध्या रडतच बोलली, पण त्यांनी लक्ष दिले नाही. आध्या शॉक होत बघतच राहिली त्यांना. कोणी एवढा कठोर कसा असू शकतो? साक्षीची अवस्था बघूनही त्यांना दया नाही आली का? मीनाताई, मला मदत करा. रघुदादा, तुम्ही गाडी काढा. आध्याने डोळे पुसले आणि भरभर सूचना देऊ लागली तसे रघुने आबासाहेबांना पाहिले. त्यांनी होकारात मान हलवली तसे तो धावतच बाहेर निघून गेला. आध्या आणि मीनाने कसे तरी साक्षीला उचलून बाहेर घेऊन गेल्या. रघुने गाडी आणली तसे तिला आत बसवून आध्या तिच्या शेजारी बसली, तर दुसऱ्या बाजूने मीना, आबासाहेब, अहिल्याबाई दुसऱ्या कारमध्ये बसले आणि सगळे हॉस्पिटलला निघाले. काही वेळातच दोन्ही गाड्या हॉस्पिटलला पोहोचल्या. साक्षीला ॲडमिट करून तिच्यावर उपचार सुरू झाले. आध्या आणि बाकी सगळे बाहेर बाकड्यावर बसून होते तेव्हाच सम्राट सक्षम तिथे पोहोचले.
काय झाले साक्षीला? कशी आहे ती? सक्षम पॅनिक होत आध्याला विचारू लागला. तसे आध्याने पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला पाहिले. ती काही बोलेल त्याआधीच डॉक्टर बाहेर आल्या. त्यांना बघताच सगळे उभे झाले. डॉक्टर, कशी आहे साक्षी? सक्षमने घाईने विचारले. त्या ठीक आहेत, पण सॉरी, आम्ही त्यांच्या बाळाला वाचवू शकलो नाही, डॉक्टर बोलले आणि सक्षम धक्का सहन न होऊन बाकड्यावर बसला. साक्षीची बिघडलेली कंडिशन बघता अहिल्याबाईला दुर्लक्ष करून आध्याने पुढाकार घेत साक्षीला लवकर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून घेतले. अहिल्याबाई, आबासाहेब बाहेर असलेल्या बेंचवर बसून होते. चेहऱ्यावर टेन्शन साफ झळकत होते. आद्या भिंतीला टेकून उभी होती. डोळ्यातून सतत पाणी वाहत होते तिच्या. मोहिते पाटलांच्या घरात साक्षीच तर एक होती जिचा आध्याला खूप आधार वाटत होता. तिला असे निपचित बघून तिचा जीव घाबराघुबरा होत होता. काही वेळातच सक्षम, सम्राटही तिथे पोहोचले. दोघांची नजर तिच्यावर पडली तसे सक्षम पळतच तिच्याजवळ आला, पण सम्राट मात्र मागेच थांबला. दुरूनच तिला तो न्याहाळत होता. कुठे आहे साक्षी? काय झाले तिला? सक्षम तिच्या पुढ्यात उभा होत बोलला. तशी तिच्याच विचारात असलेली ती दचकून भानावर आली. त्याला बघताच ती सावरून उभी राहिली. ओठ थरथरले आणि एक थेंब डोळ्यातून गालावर ओघळला. आम्ही काही विचारत आहोत तुम्हाला? तिला शांत उभे बघून सक्षम चिडलाच तिच्यावर. तशी आध्या भेदरून त्याला बघू लागली तर तिला तसे बघून सम्राटने नाहीमध्ये मान हलवली. सक्षम, त्यांच्यावर का आवाज चढवताय? डॉक्टर तपासत आहेत त्यांना, तेच सांगतील काय झाले ते, आबासाहेब रागावून बोलले. तसे सक्षमला त्याची चूक कळून नजर झुकवली. तेव्हाच डॉक्टर बाहेर आले. डॉक्टर, साक्षी कशी आहे? सक्षमने घाबरून विचारले. त्या ठीक आहेत, पण माफ करा भाऊसाहेब, आम्ही त्यांच्या बाळाला नाही वाचवू शकलो, डॉक्टर जरा घाबरूनच बोलले आणि धक्का सहन न होऊन सक्षम लडखडत शेजारच्या बेंचवर बसला. डोळे पाणावले. आध्याने शॉक होत डॉक्टरांना पाहिले तर अहिल्याबाई, आबासाहेब, सम्राटसाठीही हा खूप मोठा धक्का होता. सम्राट लगेच सक्षमजवळ गेला. डॉक्टर, पण हे कसं शक्य आहे? त्यांना 2 दिवस झाले पिरियड्स येऊन. आध्या डॉक्टरजवळ येत गोंधळून विचारले. तिचे असे खुले खुले, तेही आबासाहेब, सक्षम, सम्राट असताना विचारणे अहिल्याबाईला पटले नाही. आध्या, कधी काय बोलावे कळत नाही का तुम्हाला? त्या आवाजात जबर ठेवून बोलल्या. पण आध्याने त्यांना पाहिलेही नाही. ते डॉक्टरकडेच बघत होते.
2 महिन्यांच्या प्रेग्नेंट होत्या त्या. त्यांच्या खाण्यात काहीतरी चुकीचे आले असावे किंवा अतिस्ट्रेसमुळेही मिसकॅरेज होऊ शकतो. डॉक्टर बोलल्या तसे आध्याने अहिल्याबाईला पाहिले. डॉक्टर, मला थोडं बोलायचं आहे. सक्षम बोलला तसे डॉक्टरांनी त्याला पाहिले. काहीसा हतबल दिसत होता तो. तर बाकी सगळे गोंधळून त्याला बघू लागले. ठीक आहे, या. बोलून डॉक्टर त्यांच्या केबिनमध्ये निघून गेल्या. त्यांच्या पाठोपाठ सक्षमही गेला. आध्या लगबगीने साक्षीजवळ गेली. ती नव्हतीच मानणार कोणते नियम. बोला. सक्षमला बसण्याचा इशारा करून डॉक्टर बोलले. डॉक्टर, ते म्हणजे पिरियड्स येऊ नये म्हणून गोळ्या खाल्ल्या तर असं होऊ शकतो का? सक्षमने जरा कचरतच विचारले. भीती वाटली त्याला बाळ जाण्याचे कारण हे तर नसेल ना? नेमके म्हणायचे काय तुम्हाला? म्हणजे वहिनी साहेबांनी कोणत्या टॅबलेट्स घेतले होते का? त्यांना प्रेग्नन्सीविषयी काही माहीत नव्हते का? आता डॉक्टरांनाच प्रश्न पडला. हो डॉक्टर, सक्षम नाराजीत बोलला. प्रेग्नन्सीचे सुरुवातीचे दिवस खूप काळजी घ्यायची असते. कोणाची प्रकृती अतिशय नाजूक असते त्यांना स्ट्रेस, अतिकाम किंवा खाण्यात काही कमी अधिक झाले तरीही अबोर्शन होऊ शकतो. आणि मुळात ह्या असल्या पिल्स घेणे कुठल्याही स्त्रीच्या आरोग्याला हानिकारक असतात. यानंतर तरी काळजी घ्या त्यांची. आज वेळेवर त्यांना हॉस्पिटल घेऊन आले म्हणून बरे, नाही तर काहीही होऊ शकले असते. डॉक्टर त्याला समजावतच बोलले. डॉक्टर, साक्षी म्हणजे? सक्षम घाबरूनच विचारू लागला. डोंट वरी, त्या अगदीच सुखरूप आहेत. पुढे जाऊन प्रेग्नन्सी कन्सीव्ह करायला त्यांना काही प्रॉब्लेम होणार नाही. त्याचा प्रश्न समजून घेत डॉक्टर बोलले. तसे सक्षमला हायसे वाटले. थोडा वेळ बोलून सक्षम बाहेर आला. 2 वर्षे झाली होती लग्न होऊन. पहिल्यांदा खुशी त्यांच्या आयुष्यात येणार होती. दोघे आई बाबा होणार होते. पण घरातील नको त्या नियमामुळे आज त्याने त्याचे बाळ गमावले होते. तो घाईने साक्षीकडे जाऊ लागलाच की अहिल्याबाईचा आवाज आला. सक्षम, तुम्ही आत जाऊ शकत नाही. अहिल्याबाई जरा रागातच बोलल्या. आज जो तो त्यांचे नियम धुडकावून लावत होता म्हणून त्यांचा इगो हर्ट झाला होता. हे घर नाही आहे आई तुमचे नियम पाळायला. साक्षीला गरज आहे आमची. पाठमोरा उभा राहूनच आवाजात धार ठेवून बोलून सक्षम आत निघून गेला. तर बेडवर निपचित झोपून असलेला साक्षीला बघून त्याचे डोळे भरून आले. त्याला बघताच साक्षीजवळ बसून असलेली आध्या उभी झाली. तो हळूवार पावले टाकत साक्षीजवळ गेला. शेजारी असलेल्या स्टूलवर बसून त्याने तिचे हात हातात घेतले.
सॉरी साक्षी, आम्हाला माफ करा. तू नेहमी बोलायची आम्हाला वेळीच आम्ही या नियमांचा विरोध केले असते तर आज आपले बाळ आपल्यात असते. या सगळ्याला आम्हीच जबाबदार आहोत. आम्ही तुला ती सेक्युरिटी, तो कम्फर्ट देऊ शकलो नाही. सक्षम कातर स्वरात बोलू लागला. एवढ्या वेळची शेजारीच उभ्या असलेल्या आध्याने सगळं ऐकले आणि काहीतरी विचित्र जाणवले तिला. मनात अनेक प्रश्नांनी थैमान घातले आणि उत्तरे कदाचित डॉक्टरकडे होती. ती लगबगीने बाहेर निघून गेली. कशा आहेत त्या? तिला बघताच आबासाहेबांनी विचारले. आता ठीक आहेत, आध्या नाराजीत बोलली. ती लगेच डॉक्टरकडे निघून गेली. मनात घोडावणारे सगळे प्रश्न तिने डॉक्टरांना विचारले. डॉक्टरचे बोलणे ऐकून आध्याला खूप मोठा धक्का बसला. ती तशीच बाहेर निघून आली. तिची नजर बेंचवर बसलेल्या अहिल्याबाईवर गेली. रागच आला तिला. ती रागाने त्यांच्याजवळ जाऊ लागलीच की कोणीतरी तिच्या हाताला पकडून शेजारी असलेल्या एका रूममध्ये नेत भिंतीला टेकवून उभे केले. ती घाबरून त्याला बघू लागली. काय करताय तुम्ही? सोडा मला. सम्राटला पुढ्यात बघून धडकीच भरली तिला. रूममध्ये जवळ यायचा ते ठीक, पण हे तर हॉस्पिटल होते. त्याला याचीही जाण नव्हते का? विचार करूनच डोळे तुडुंब भरले तिचे. आवाज खाली. त्याने तिच्या ओठावर बोट ठेवले. ती भेदरून त्याला बघू लागली तर तो एकटक तिला निहाळू लागला. सम्राट प्लीज जाऊ द्या मला. आध्या अंग चोरून त्याला विनवू लागली. आम्ही काही करत नाही आहोत. आम्ही तुमचे सगळं बोलणं ऐकले. तुझा जो राग आहे सध्या त्यावर कंट्रोल कर. तुला जे बोलायचे ते घरी जाऊन बोल. सम्राट तिच्या डोळ्यात बघत बोलला. तशी ती काही न समजून गोंधळून त्याला बघू लागली. पण त्याने तिला सोडून देत बाहेर निघून गेला. तसे तिने सुस्कार सोडले. साक्षीजवळ सक्षम असल्याने सगळे घरी निघून आले. सम्राट, आबासाहेब, अहिल्याबाईने अंगणात ठेवलेल्या बकेटमधील पाणी अंगावर शिंपडले. आध्या तिच्याच नादात आत जाऊ लागलीच की अहिल्याबाई कडाडल्या. आध्या, तुम्ही असे आत जाऊ शकत नाही. तशी दचकून जागेवर थांबली. अहिल्याबाई ताडताड पावले टाकत तिच्या पुढ्यात उभे झाल्या. काय झाले मोठी आई? आध्याने न समजून शांत स्वरात विचारले. तुम्ही साक्षीला स्पर्श केलात. आंघोळ केल्याशिवाय तुम्ही घरात येऊ शकणार नाही. अहिल्याबाई जरा तोऱ्यातच बोलल्या आणि त्यांचे बोलणे ऐकून आता मात्र आध्याचा पारा चढला. आणखी किती दिवस सगळ्यांवर अन्याय करणार तुम्ही मोठी आई? आध्या चिडूनच बोलली. तसे बाहेर असलेले गार्ड, काही मेड गोंधळून तिला बघू लागले. पहिल्यांदा कोणी अहिल्याबाईला असे उलट बोलले असावे. सम्राटने चौफेर नजर टाकली. तसे सगळे तिथून निघून गेले. आध्या, तोंड सांभाळून बोला. विसरू नका तुम्ही कोणाशी बोलत आहात. अहिल्याबाई भडकल्यास डोळे अगदी मोठे झाले.
मला सगळंच लक्षात आहे आई, पण तुम्ही विसरलात. तुमच्या याच नियमामुळे आज साक्षीताईने त्यांचे बाळ गमावले. आध्या त्यांच्या डोळ्यात बघत बोलली. काय बोलताय तुम्ही आध्या? तारीख आली की त्या रूममध्ये राहायचे नियम आहेत आणि त्यांची तारीख होती म्हणून त्या तिथे गेल्या, यात आमचा काय दोष? अहिल्याबाई आवाजात जबर ठेवून बोलल्या. कारण त्या रूममध्ये जाण्याची वेळ येऊ नये म्हणून ताईने नको त्या गोळ्या खाल्ल्या आणि हे सगळं झालं. आध्या रडतच बोलली तसे आबासाहेब अहिल्याबाई आश्चर्याने तिला बघू लागले. गोळ्या? अहिल्याबाई गोंधळून पुटपुटल्या. हो मोठी आई, त्या रूमची त्यांच्या मनात एवढी धास्ती भरली होती की मागचा महिना चुकल्याचेही त्यांना कळले नाही आणि परत या महिन्यात त्यांनी गोळ्या खाल्ल्या. आध्या बोलली तसे अहिल्याबाई शॉक झाल्या. सम्राट हाताची घडी घालून शांत उभा होता. असे नियम प्रथा कोणत्या कामाच्या मोठी आई, ज्याची भीती आपल्या मनात घर करून बसेल. आज साक्षीताईने त्यांचे बाळ गमावले, उद्या याच भीतीने त्याने स्वतःचे बरे वाईट केले तर? स्वरा त्यांनी घाबरून चुकीचे पाऊल उचलले तर? आई काकू यांना वेळेवर मेडिकल इमर्जन्सी आली तर? काहीही होऊ शकते ना. नियम आपणच बनवतो, मग त्यात बदलही करू शकतो ना. त्या दिवसात कोणी किचन देवघराच्या बाजूने फिरकू नये असे वाटत असेल तर त्या त्यांच्या रूममध्ये राहूनही ते पाळू शकतात. एवढे कठोर नियमांची काय गरज? आध्या त्यांना समजावू लागली. अहिल्याबाई शांतपणे तिचे बोलणे ऐकू लागल्या. सहन न होऊन ताई कायमच्या माहेरी निघून गेल्या किंवा दादासाहेब त्यांना घेऊन हे घर सोडून कायमचे निघून गेले तर? त्यांना बघून ज्यांना हे रूल्स मान्य नाही त्यांनीही तोच निर्णय घेतला तर हे घर विस्कळीत होईल. ज्या नियमांमुळे आपले काही नुकसान होत नाही असे नियम तरी का पाळायचे आई? विचार करा, अजूनही वेळ गेलेली नाही. बोलून आध्याने नुकत्याच तयार होऊन आलेल्या मीनाला आवाज देत बाहेरच असलेल्या बाथरूममध्ये निघून गेली. अहिल्याबाई एकटक तिला जाताना बघतच राहिल्या तर आबासाहेब सम्राटच्या चेहऱ्यावर हलके हसू फुलले क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. नमस्कार.